मित्र, महायुती केसरी जे काजळचं मैदान आहे, तर त्या मैदानात फायनलसाठी कुठली कुठली बैलं पात्र झाले ते आपण बघतोय. तर <clears throat> मैदानातली तास क्रमांक 8वरची गाडी पहिली आपण बघूया. नमस्ते बुटा ड्रायव्हर.
नमस्ते.
गाडी कोण कोण आहे आज?
आज बजरंगन सोने.
बजरंगन सोन्या, सई राहुल पांढरे.
हा, आणि विजय वाघमोडे साहेब यांचा बजरंग.
हां.
आणि तो करमाळ्याचा खोंड आहे सोन्या म्हणून.
सोन्या. हा, मी आता घेतो संपूर्ण. चला, एक मिनिट. ऋषीबाई, बैलाची ओळख सांगा मला.
बैल आपला करमाळा तालुक्यातला आहे, उमरडमधला.
उंबरड मला. बैलाच्या मालकाचं नाव?
बैलाच्या मालकाचं नाव गणेश मार्कड.
गणेश मार्कड.
उमरड.
आणि तुमच्या टीमचं?
टीमचं आमचं काय करमाळा तालुक्यात म्हणून आपण हे करतोय.
होय. तुम्ही नियोजन करताय?
हो.
बरं बरं. आज कसं नियोजन झालं बजरंगला?
बजरंगचं नियोजन आपल्या बुटा ड्रायव्हरने केलं.
बुटा ड्रायव्हरने केले. बरं, त्यांचं मी घेतलं त्याला माहीत नाही. बरं, आणि मित्र, हा <clears throat> Rahul पांढरे साहेब आणि विजय वाघमोडे साहेब यांचा बजरंग. हो. नियोजन करता सुळबाबा आणि वाघमोडे साहेब आहेत. वाघमोडे साहेब आणि मेजर साहेब.
नियोजन करता नाही दाजीत माझं.
बरं बरं. आज कसं काय नियोजन झालं?
की झालं काल नियोजन.
अचानक. पण थोडासा कसा असतो माणूस, प्रत्येक वेळेस बघत असताना चर्चेतला बैल बघतो तुम्ही.
8 मे.
तिकडचा.
8 मेला शेवटचा गुलाल झालता. त्याच्यावर दुसरा अक्का बैल आमचा असाच गेला. सलग 9 मैदान बैल फायनलला होता. परवा अजून दुसरा आहे. परवा दिवशी फायनलला बैल, एक 3 दिवस झालं कुकडवाडला फायनल राहिला, आज बैल फायनल राहिला.
लागोपाठ फायनल.
आता बैल सुट्टी देत नाही.
बरं, फायनलसाठी शुभेच्छा. मला सगळी बैल घ्यायच्यात. मग हे फायनलसाठी हे नवीनच खोंड दिसतात, तर मला ओळख सांगा बैलांची. मालकाचं नाव सांगा आणि बैलांची नावं सांगा.
ज्ञानेश्वर शिवाजी लवटे, मारकडवाडी, तालुका माळशिरस.
बरं, ह्याचं नाव काय?
त्याचं आदत आहे, लकी आहे.
लकी. आणि ह्याचं काय नाव आहे?
सुंदर.
सुंदर. त्या मालकांचं नाव काय?
घरचा साज.
घरची साज. दोन्ही आदत आहे ते. मित्र हो, आदत वासरा आहेत, घरचा साज आहे आणि फायनलसाठी पात्र
ओपनच्या मैदान.
हो. आणि खोंड असल्यामुळे चांगली गटाला आणि सेमीला गाडी लई भारी पळाली. तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा असतील. सगळी बैल घ्यायचे. आणि भैया ड्रायव्हर कचरेवारी गाडीचा ड्रायव्हर आहे. भैया, खोंड लई भारी पळाले ना गटाला आणि सेमीला? ओके. शुभेच्छा असतील तुम्हाला. मित्र, फायनलसाठी पात्र असली ही तिसरी गाडी आहे. <clears throat> Pramod Atole Khandesh यांचा बाळ्या आहे. आणि ह्या खोंडाचं नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल.
हां.
मालकाचं नाव?
योगेश शिंदे, शिंदे.
योगेश शिंदे, शिंदेवाडी.
हां, पुणे.
पुणे, खेडशेवापूरचे.
खेडशिवापूर.
बरं बरं. हा विठ्ठल आहे. दाती कसा आहे?
आत्ता दुसरा पाडला.
दुसरा आहे.
हां.
तर ही एक गाडी मित्र हो फायनलसाठी पात्र झाली. तर फायनलसाठी तुम्हाला चांगला नंबर घ्यावा ह्यासाठी शुभेच्छा असतील. मित्र हो, फायनलसाठी चौथी गाडी आहे.
अक्षय शिवाजी मोरे यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा असेल. गाडीचा ड्रायव्हर शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी आणि हा स्वप्नील दीपक शेठ साखरे यांचा आणि भुजबळ अण्णा यांचा सुंदर आणि राजधानी एक्सप्रेस बलमा ही चौथी गाडी असेल. मित्र, स्वराज पिंटू शेठ मोडक यांचा हिंद केसरी कॉकटेल आणि ह्याचं नाव काय? भवऱ्या. मालकांचं नाव?
दैवत शेट गोवेकर, भैया शेट कुर्णेन, सोनू शेट.
लोणंद. लोणंदकरांचा काय?
भवऱ्या, भवऱ्या.
भवऱ्या ही गाडी असेल. मित्र हो, आज भवऱ्या जराशी नवीनच मैदानासाठी असेल आणि निश्चित ह्यांना आपण गोलासाठी चांगला नंबर होण्यासाठी शुभेच्छा देऊया. मित्र हो, कळंबीचा शंभू अधिक पैलवान उमेश भाटळे यांचा शंभू असेल फ्लॅटचा मानकरी. आणि दूरकर ह्यांचा हो शाकीर बैलाची ओळख सांगा, आपली ओळख सांगा.
बैल आपला चिमणे आहे. मी शाकीर पठाण, संभाजीनगरहून आलो.
तुम्ही स्वतः चालक आणि तुम्ही स्वतः मालक. बर बर बर. आजच्या हो मैदानासाठी शुभेच्छा असतील फायनलसाठी. तर उमेश हरपळे आणि अमित ढोरे फुरसुंगी यांचा हिंदकेसरी एक्का. बाई, ह्या बैल आहे खोंडाचं नाव? भवानी. कुठला आहे?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी. मालकांचं नाव?
श्रीराम मदगे.
श्रीराम मदने. दाती कसा आहे? दुसरा. मित्र हो, नवीनच आता उदयास आलेला, चर्चेत आलेला भवानी असेल आणि एक्का ही गाडी असेल. गाडीचा ड्रायव्हर चेतन ड्रायव्हर कारुंडे असेल. 8 नंबरची गाडी आहे, अण्णा ड्रायव्हर यवत. आपण बैल बघू. दादा, फक्त मला बैलांची ओळख सांगा. ह्याचं नाव काय?
सुंदर.
हां?
सुंदर.
मालकांचं नाव?
विक्रम चव्हाण तांदवे.
विक्रम चव्हाण तांदवे. आणि ह्याचं नाव काय?
ओम्या.
ओम्या. ही तास नंबर 1 वरती गाडी आहे का? तास नंबर 1 वरती गाडी असेल आणि तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा असतील.